येणाऱ्या नगर परिषदेच्या या कळमेश्वर शहराच्या निवडणुकीला शिवसेना पक्ष फार उत्साहाने सामोरे जातो आहे. बिरजू रघुवंशी यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आमचे उमेदवार ही निवडणूक लढवत आहेत आणि मला विश्वास आहे की या नगर परिषदेवरती या वेळेला, म्हणजे मागच्या वेळेला सुद्धा आमचाच भगवा फडकला होता आणि या वेळेला शिवसेनेचा भगवा फडकेल आणि या गावाच्या, या शहराच्या विकासामध्ये शिवसेनेचं सतत मोलाचं सहकार्य राहिलेलं आहे. मागच्या वेळेला मी जवळपास बारा करोड रुपयाचा निधी या कळमेश्वर नगर परिषदेला दिला आणि आता सुद्धा जे आमचे उमेदवार आहे हे यांना आपण सर्वांनी विजयी करा. मी त्यांना परत निधी देऊन या शहराच्या विकासाकरता प्रयत्न करेल. त्याच दृष्टीने आम्ही आज या ठिकाणी बैठक घेतली. आमचे या नगर परिषदेचे पर्यवेक्षक सन्माननीय दीपकजी सावंतसाहेब सुद्धा मुंबईवरून आले आणि या प्रकारच्या सभेमधनं आम्ही निर्धार केलेला आहे की अध्यक्षासोबत जास्तीत जास्त जागा या ठिकाणी निवडून आम्ही आणणार आणि यावेळेला शिवसेना या ठिकाणी आपला भगवा फडकवणार.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.